नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sharda Academy तुमचं स्वागत आहे. आपण Sharda Academy test series programme घेऊन येतोय ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्वपरीक्षेसाठी, जे आपल्याला अभ्यासानंतर कॉन्फिडन्स बिल्ड करण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्ट सिरीज. या टेस्ट सिरीजचे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण ही टेस्ट सिरीज बायलिंग्युअल घेतोय. यामध्ये आपण आन्सर सोबत स्पष्टीकरण सुद्धा PDF स्वरूपात देतोय. एवढंच नाही तर स्पष्टीकरण व्हिडिओद्वारे रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा असणार आहे. ही अशी टेस्ट सिरीज असणार आहे ज्याच्यामध्ये 3 आपले सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि 5 कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा 8 टेस्ट आपल्या 17 ऑगस्ट ते 26 ऑक्टोबर या काळात पूर्ण कंप्लीट केल्या जाणार आहेत. याचा फायदा गट ब क दोन्ही एक्झामला होणार आहे. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे पूर्वपरीक्षा सगळ्यात मोठा अडथळा सामान्य विज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता. यासाठी मी स्वतः आणि आरगडे सर दोघं आम्ही स्पष्टीकरण पण घेतोय आणि पेपर पण सेट करतोय. या व्यतिरिक्त GS paper set करणं आणि त्याचं स्पष्टीकरण देण्याची जबाबदारी आपण अधिकारी वर्गावर दिली आहे. ज्यांच्या अनुभवातून हा पेपर तयार होणार आहे हे सर्व अधिकारी हा पेपर तयार करतील. तसेच आमच्या फॅकल्टीच्या मार्गदर्शनाखाली हा पेपर तयार होणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या टेस्ट सिरीजला एनरोल करा. खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा अधिक माहितीसाठी. Thank you.